Hi everyone, I am Pooja, welcome back to my YouTube channel. तर मी आज खूप छान असा व्हिडिओ इथं घेऊन आलेली आहे, ज्याचा टॉपिक हा आहे की मला चारशे नथची ऑर्डर कशी आली मी आणि आणि मी नथ ऑर्डर ही कशी कंप्लीट केली. तर ह्याबद्दलचा व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, खूपच छान अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे कळेल. तर त्याआधी मी सांगेल की ही जी चारशे नथची ऑर्डर आहे ती मला फेसबुकवरून आलेली आहे. त्यांना रिटर्न गिफ्टसाठी नथी हव्या होत्या, बल्कमध्ये हव्या होत्या. तर त्यासाठी त्यांनी मला डिझाईन्स काही मागवल्या होत्या, तर मी त्या तुम्हाला दाखवते. मी त्यांना ट्रॅडिशनलमध्येच फोटो सेंड केले होते. तर त्यांनी आधी दोन नथी मला मागवून घेतल्या होत्या, ज्या की ह्या आहेत, ज्या ग्रीन कलरच्या आहेत त्या आहेत. त्यानंतर त्यांना थोडीशी बारीक नथ हवी होती, सो त्यांना मी ही डिझाईन सेंड केली. त्यानंतर मी ही डिझाईन सेंड केली. तर शेवटी त्यांना ही डिझाईन आवडलेली आहे, जी खूप नाजूक आहे. सो ही आमची फायनल झालेली होती. तर त्याच्यानंतर आता मी त्या नथीबद्दलचेच इथं तुम्हाला मटेरियल दाखवते की मटेरियल किती लागलं, आणि येस, मी मटेरियल कॉस्ट पण तुम्हाला नंतर दाखवणार आहे. तर हे बघा, इथे मी झिरो पॉईंट I mean एक एम एमचे गोल्डन बीड्स इथे मी घेतले होते, तीन पॅकेट्स घेतले होते, जे की मला बंचमध्ये घेतले होते, तर स्वस्त पडले होते. त्यानंतर ते पर्पल कलरचे जे क्रिस्टल आहेत ते ड्रॉप शेप आहेत, जे की आपले ग्लास ग्लास बीड्सचे आहेत ते. त्यानंतर ग्रीन क्रिस्टल, रेड क्रिस्टल, अठरा केश तार आणि आपली इथं झिरो पॉईंट तीन एम एमची तार. आणि मी इथे जे मोतीमणी वापरलेले आहेत ते तीन एम एमचे आहेत. तर हे सगळं मटेरियल मी स्टार्टिंगला एवढंच घेतलं होतं, बट त्याच्यानंतर मला खूप जास्त मटेरियल लागलेलं आहे, तर त्यानुसार मी इथं ऑर्डर करत गेलेली आहे. कारण की मला आधी अंदाज नव्हता की आपल्याला अठरा केश तार किती लागेल आणि झिरो पॉईंट तीन एम एमची तार किती लागेल, ह्याचा अंदाज नव्हता. तरी मी ते चार ते पाच अठरा केश तारेचे बंडल्स घेतलेले होते. तर आपली ही पहिली नथ इथं तयार झालेली आहे, जी की मी पहिल्या दिवशी म्हणजे स्टार्टिंगला पहिली नथ अशी पूर्ण केलेली होती. आणि मी कोणत्याही नथीच्या तारी इथे कट नव्हत्या केलेल्या. हे जे ड्रॉप शेप आहेत ते ग्लास बीड्स आहेत. त्यानंतर मी हे जे असे आहेत, जे की फर्स्ट आहे, जे की खूप अवघड आहे. आणि येस, हे दहा मणी इथे लागलेले आहेत मला. सो ही नथ खूप अवघड होती. मला असं वाटलं होतं की ही खूप इझी जाईल, बट नो, ही नथ खूपच अवघड गेलेली आहे, कारण की तीन वेळा आपल्याला एक एक डिझाईन करायची होती इथे. तर स्टार्टिंगच्या डेला मला एवढ्या नथी झालेल्या होत्या इथे. त्यानंतर मी पुन्हा असं ठरवलं की नुसतं सिंगल शेप करण्यापेक्षा आपण इथे थोडासा क्रिस्टल टाकून त्याला थोडंसं पूर्ण करावं, कारण की तारा खूपच अडकत होत्या. सो मी ती प्रोसेस इथं केली नेक्स्ट डे. आणि त्याच्यानंतर हे बघा, तेच मी करत राहिले इथे. सो मी इथे स्टेप बाय स्टेप गेले, कारण की डिझाईन जर आपण एक तास, मला एका तासामध्ये तीन ते चारच नथी होत होत्या, सो एवढा वेळ जात होता. सो मी असा विचार केला होता की आपण पहिले जे पॅचेस आहेत ते इथे करावे. त्यानंतर मी ते प्लिस प्लॅस्टिकमध्ये ठेवले होते, कारण की तारा मिक्स नको व्हाय व्हायला, त्याच्यामुळं मी इथे अशा पद्धतीने इथे ठेवून ठेवले होते हे.
जी की आपली डिझाईन आहे. आणि त्याच्यानंतर मी नेक्स्ट प्रोसेस अशी केली की खालचे जे पॅचेस आहेत ते मी इथे भरवायला सुरुवातच केली नंतर, कारण की हे खूपच म्हणजे एक पन्नास ते साठच्या वरती ह्यांचा पर पूर्ण बंच केला होता. तर बघा इथे एकदम नाजूक आणि ही डिझाईन खूप अवघड आहे. तुम्ही जर करायला घेतली तर तुम्हाला नक्की कळेल की चारशे नथी कंप्लीट होणं खूप अवघड आहे. स्टार्टिंगला मला दोनशे नथींचीच ऑर्डर आली होती, पण त्यांनी नंतर मला पुन्हा चारशे नथींची ऑर्डर दिली, जी की आम्ही इथे क जी की मी कंप्लीट केली स्वतः. तर हे बघा इथे खालचे पॅचेस मी इथे भरून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आणि हे नेक्स्ट डे, सो हे पूर्ण दिवसभर माझं हेच चालू होतं आणि दिवाळीमध्ये ऑर्डर आली होती. सो थोडासा मला लेट गेला ऑर्डर कंप्लीट करायला. सो त्यांचा कार्यक्रम सहा तारखेला होता. सो मी चार आणि पाच तारखेपर्यंत ही ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट डे तारा अडकत होत्या, त्याच्यामुळे मी पुन्हा जे आपले की झिरो पॉईंट तीन एम एमचे जे रिकामे झालेले बंडल्स आहेत त्याच्यामध्येच मी ह्या तारा लावून घेतल्या आणि नंतर मी नथी कंप्लीट करायला घेतल्या. आणि त्यांना मी फोटो नथीचा इथे सेंड केला होता, पूर्ण I think दीडशेच्या नंतर क्रॉस झाला होता, त्यानंतर मी त्यांना फोटो सेंड केला होता की हा माझ्या नथी झाल्या, म्हणजे अशा पद्धतीने तुमच्या नथी दिसत आहेत. तर आणि येस, सिंगल नथीचा एकही फोटो माझ्याकडे नाही आहे, जस्ट व्हिडिओमध्येच आहे. त्याच्यामुळे मी एकही व्हिडिओ किंवा फोटो पोस्ट करू शकले नाही, कारण की खूप लेट झाला. नथी कंप्लीट होणं खूप अवघड होतं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ करणं, पॅकिंग करणं, कटिंग करणं ते तुम्हाला दाखवतेच मी आत्ता व्हिडिओमध्ये. सो एवढा टाईम गेला की ना व्हिडिओ नीट आले ना फोटो नीट आले. सो तुम्हाला एंडिंगला कळेलच शेवटी मी किती फोटो काढले आणि व्हिडिओ मी कोणाकडनं घेतला. तर हे बघा अशा पद्धतीने मी सगळं इथं लावून ठेवलं होतं, झिरो गोल्डन बीट्स वगैरे तर तुम्ही पाहिलंच असतील. त्यानंतर मी ह्यांना आतही ठेवलं, कारण की तारा आपल्या काळ्या पडतात, सो मी ते व्यवस्थित पॅक करूनच ठेवत होते इथे. त्याच्यानंतर हे बघा, नंतर जर मी असं ठरवलं की अरे आपण ग्रीन क्रिस्टल पॅक करू, मग मरून पॅक करू, असं एक स्टेप बाय स्टेप गेल्यामुळे मला थोडासा फायदा होत गेला, कारण की पहिला जो पॅचेस आहे तो खूप अवघड आहे, त्याच्यामुळे मी तो पहिला करूनच घेतला. सो ह्या बघा एवढा पसारा होता, मिक्सिंग होतं सगळं, त्यातूनच मी व्यवस्थित करत होते. आणि येस, आपण इथे खूप छान पद्धतीने कापडामध्ये, प्लास्टिकमध्ये, बॉक्समध्ये मटेरियल सगळं ठेवलेलं आहे व्यवस्थित असं. हे बघा इथे नथी अर्धा कंप्लीट झालेल्या आहेत. आणि येस, असं होत होतं की मी मोजत होते नथी होतीन होतीन होतीन. सो एंडिंगला मी असा विचार केला की आपण ताराच कट करून ठेवाव्या सगळ्या. सो इथे पूर्णच्या पूर्ण तारा कट केल्या. I think इथे एक साठ ते सत्तरचे जे की हे असतील, आत बॉक्समध्ये पण काही तारा आहेत, इथे तारा आहेत, बंडलला तारा आहेत. सो एवढ्या नथी माझ्या राहिलेल्याच होत्या. सो हे बघा इथे एकदम मी बॉक्समध्येच ठेवून दिला आणि मी टर्न पण करून घेतल्या, टाईम वाचावा म्हणून. सो मला जे पॉसिबल होत होतं फास्टमध्ये करण्यामध्ये तसं मी करत होते. आपला सण होता, येणं जाणं बाहेर चाललं होतं, सो त्याच्यामुळे खूप असं ॲडजस्ट करून मी इथे नथींची डिझाईन इथे ही अशी कंप्लीट केलेली आहे. सो हे बघा, प्रॉपर सगळीकडनं मी दाखवतच आहे तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा, आता पार्ट आहे कटिंगचा, जो की खूप अवघड आहे. ह्या I think साडेतीनशेच्या वर, I think तीनशे साठ नथी आहेत ह्या. सो ह्या कट करताना मला दोन तास गेलेले आहे, वाटणार नाही बट यस दोन तास गेले आहे कट करून तार टर्न करणं. आणि त्याच्यानंतर मी ह्या नथी जस्ट ठेवला, मला थोडासा फोटो घ्यायचा होता, सो मी त्यासाठी जेवढ्या ठेवल्या आणि त्याच्यानंतर बॉक्स पॅकिंग केली, त्याच्यामध्ये मला मदत केली होती. त्याच्यानंतर मी डायरेक्ट बॉक्समध्ये टाकलेले आहेत. आणि ह्या पहिल्या दिवशी मी तीनशे छत्तीस नथी सेंड केल्या आणि नंतर मी चौसष्ट नथी सेंड केला. आणि हा व्हिडिओ खास मी ज्यांना नथ दिली त्यांनाच म्हणलं की तुम्हीच व्हिडिओ पाठवा मला, कारण की मला बिलकुल वेळ भेटला नव्हता. मला पॅकेट्स खोलायला पण वेळ नव्हता, बॉक्स भरायला पण वेळ नव्हता. सो मला घरच्यांनीच मदत केली होती ही. सो हे झालं आपलं सगळं मटेरियल, आपलं नथ सेंड करणं वगैरे. त्याच्यानंतर हा आहे पसारा जो की राहिलेला आहे. सो ही आपली छान अशी डिझाईन जी की मी नुकतीच केली आहे. सो मी तुम्हाला जस्ट दाखवते. त्याच्यानंतर हे जे प्लॅस्टिक्स आहेत ते सगळे झिरो पॉईंट तीन एम एम एक एम एम गोल्डन बीड्सचे पॅकेट्स आहेत हे, जे मी असंच ठेवलं होतं की मला दाखवायचं होतं की येस मी एवढे खूपच यूज केलेले आहेत. त्यानंतर हे आपले झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारा आहेत ज्या की एवढ्याच राहिलेल्या आहेत. इथे मी पूर्ण तीन बंडल्स मागवले होते आणि एवढेच गोल्डन बीड्स राहिले आहे राहिलेले आहेत. आणि हे डब्या ज्या की मी छत्तीस डझन घेतल्या होत्या त्यातल्या एवढ्या राहिलेल्या आहेत आणि हा एक बंडल राहिलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते की मटेरियल कॉस्ट किती गेली आणि काय काय यूज केलं आपण त्याच्यामध्ये. तर पहिल्यांदा तुम्ही पाहिलं असेल ते मटेरियल मी आणलं होतं, त्याच्यानंतर मी हे पुन्हा दोन वेळा मटेरियल आणलेलं आहे, जे की दिवाळीमध्ये कुरिअरला सुट्टी होती त्याच्यामुळे मी हे कुरिअर पोर्टरनीच मागवून घेतलं होतं. सो येस, तिथं थोडासा माझा खर्च झालेला आहे. त्याच्यानंतर हे बघा, ह्या तारा कटिंग केलेल्या आहेत, छोटे छोटे पार्ट्स आहेत हे. तर हेच कट करायला मला दोन तास गेलेले आहेत. मला नव्हतंच वाटलं की दोन तास जातील, बट दोन तास नक्की गेलेले आहेत, कारण सर्कल पण करायचं होतं आणि पॅक नथ बसणं खूप गरजेचं आहे. सो त्याच्यामध्ये हा माझा पूर्ण वेळ इथे गेला होता. तर येस, आता इथे तुम्ही जर पाहिलं असेल तर इथं मी तीन एम एमचे जे मणी आहेत ते, त्याच्यानंतर झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारा असे इथं मी ऑर्डर केलेले आहे. अठरा केस तार एवढीच राहिली आहे माझी. आणि आता मी तुम्हाला दाखवते की मी टोटल मटेरियल किती घेतलं, जे की पूर्ण खर्च तुम्हाला दाखवते. तर इथं आहे हा, तर मला अठरा केश तार सात ते आठ बंडल्स लागलेले आहेत. झिरो पॉईंट तीन एम एमचे मनी मला नऊ जे की बंच आहेत ते लागलेले आहेत. तर त्याच्यातला एक बंच I think राहिलेला आहे, तो आता व्हिडिओमध्ये दाखवला नाही मी. त्यानंतर एक एम एम गोल्डन बीट्सचं मी पॅकेटच घेतलं होतं, जे की मला सहाशेला पडलं होतं आणि I think एका पॅकेटमध्ये पस्तीस का चाळीसचे होते ते.
त्याच्यानंतर रेड ग्रीन क्रिस्टल्स आहे आणि ड्रॉप शेप आहे तो ग्लास बीड्स आहे, जो की आपण मरून कलरचा यूज केला, I mean purple कलरचा, जो की पर्पलही दिसतो, मरून दिसतो आणि पिंकही दिसतो, शेड चेंजेस होतात त्याच्यामध्ये. तर आपल्या जे की साधे बीड्स आहेत त्याच्यामध्ये नव्हतं भेटत मला. ॲक्च्युली हा माझ्याकडे होता, सो त्यांना मी ती डिझाईन दाखवली होती, सो त्यांनी तीच फायनल केली. त्याच्यानंतर झिरो पॉईंट तीन एम एम तार चे मला तीन बंडल लागले, बट त्यातले सव्वीसच यूज झालेले आहेत, सो मी तीस प्राईज इथं लिहिली आहे. त्याच्यानंतर खाली बॉक्सची प्राईस तुम्ही जर पाहिली असेल तर बॉक्स मी छत्तीस डझन घेतले होते, बट त्यातले मी चारशे यूज केले आणि छत्तीस डझनमुळं मला डिस्काउंट भेटला होता, तीस रुपये डझनला मला भेटला. सो एक बॉक्स मला अडीच रुपयाला पडलेला आहे, सो त्याची प्राईस मी इथं लिहिलेली आहे. त्याच्यानंतर तर येस, एवढा मला खर्च इथं आलेला आहे आणि बॉक्स देखील आपले राहिलेले आहेत, सो मी नेहमी बॉक्समध्ये देते, सो तो देखील इथं खर्च मी तुम्हाला दाखवला आहे. त्याच्यानंतर पॉईंट येतो हा की रिव्ह्यूचा, जो की मी त्यांना सांगितलं होतं, मला फेसबुकवरून ऑर्डर आली तर मी फेसबुकवरतीच त्यांना रिव्ह्यू मागितला, जो की त्यांनी खूप छान अशा पद्धतीने इथं लिहिलेला आहे, जे की आपला रिअल लिहिलेला आहे की मी तीन ते चार नथी त्यांना दाखवल्या आणि येस चारशे नथची ऑर्डर देखील. सो येस, इथे चारशे नथची ऑर्डर कंप्लीट झाली आहे. सो व्हिडिओ फोटो काढायला वेळ नव्हता, सो जेवढं मला पॉसिबल झालं तेवढं केलं. सो अशा पद्धतीने ही ऑर्डर आली आणि इथे कंप्लीट. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Thanks.